नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात Krushi Kranti बाजारभाव पॉडकास्ट. मी मुक्ता. आज आपण पाहणार आहोत वीस जानेवारी दोन हजार सव्वीस चे ताजे बाजारभाव अपडेट. सोयाबीन, तूर, कापूस, कांदा आणि टरबूज या पाच महत्त्वाच्या शेतमालाचे दर. सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचे दर चार हजार शंभर ते सहा हजार सत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत पाहायला मिळाले. यवतमाळ येथे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, बाबुळगाव येथे सहा हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजारात सर्वाधिक आवक सात हजार क्विंटल आणि अमरावतीमध्ये सहा हजार एकसष्ट क्विंटल आवक दिसून आली. दर्जेदार, कोरडा आणि स्वच्छ मालाला दर मजबूत आहेत. तूर बाजारभाव. आज तुरीचे दर सहा हजार चारशे पन्नास रुपये ते आठ हजार सत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेले आहेत. कारंजा येथे आठ हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजारात दोन हजार पन्नास क्विंटल नोंदली गेली. गज्जर तुरीचे दर मजबूत. हिंगोली गज्जर सात हजार चारशे बहात्तर रुपये, मुरुम गज्जर सात हजार चारशे पंधरा रुपये. आवक वाढली तर दर थोडे दबावात येऊ शकतात, पण दर्जेदार माल असेल तर भाव टिकेल. कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज कापसाचे दरही चांगले टिकून आहेत. दर्जेदार कापसाला सात हजार आठशे रुपये ते आठ हजार एकशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाल्याचे दिसते. उमरेड येथे सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल, अकोला, बोरगाव मंजू येथे आठ हजार एकशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल, देऊळगाव राजा चौदाशे क्विंटल. एच फोर लांब स्टेपल आणि चांगल्या क्वालिटी कापसाला बाजारात जास्त मागणी आहे. कांदा बाजारभाव. आता सर्वात चर्चेचा विषय कांदा. आज महाराष्ट्रात कांद्याची आवक खूप मोठी आहे. नागपूर पांढरा कांदा दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, अमरावती लाल कांदा दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा वीस हजार क्विंटल. आवक जास्त राहिली तर दर दबावात येऊ शकतात, पण पोळ कांदा आणि मोठा साईजचा कांदा असेल तर दर टिकण्याची शक्यता आहे. टरबूज बाजारभाव. आता उन्हाळ्याची चाहूल लागताच टरबुजाला मागणी वाढतीये. आज सांगली बाजार समितीत टरबुजाची आवक फक्त सोळा क्विंटल होती. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. आवक कमी असल्यामुळे दर्जेदार टरबुजाला दर चांगला मिळण्याची शक्यता जास्त आहे. आजचा बाजार संकेत असा की सोयाबीन आणि तूर दर मजबूत, कापूस स्थिर आणि क्वालिटीवर भाव वाढतो. कांद्यामध्ये आवक प्रचंड असल्यामुळे दरात चढ उतार, टरबुजामध्ये मागणी वाढतीये, आवक कमी असल्याने दर टिकतात. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी KrushiKranti डॉट कॉम वेबसाईटला भेट द्या किंवा Krushi Kranti ॲप डाउनलोड करा. रोज संध्याकाळी सहा वाजता रोजच्या रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.